दादा राज्याचे जवळजवळ सहा वेळाला उपमुख्यमंत्री होते आणि अशा उपमुख्यमंत्र्यांचा ज्या वेळेला अपघात होतो त्या अपघाताची सखोल चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे अत्यंत गरजेचं असं मला वाटत एकंदर आपण त्या अपघात अपघाताचं चित्रकण पाहिलं सकाळी आठ साडेआठची वेळ होती आणि येतानाच ते विमान यास तिळक आपल्याला दिसत आहे येतानाच विमानते येतानाच ते असं तिर कमल सागर तिळक असलेलं आपल्याला पाहायला नव्हत काही लोकांचं म्हणणं असं आहे की धावपट्टीवरती ते आलं नाही काही लोकांनी असं सांगितलं की त्या विमानाचा आवाज वेगळाच येत होता आणखी असं निष्पन्न होत मग नेमकं पायलटला अडचण काय होती ते विमान खाली आल्यानंतर सगळं मध्ये यायला हवं ते असं वाकडं का आलं याच्यामध्ये या विमानाच्या बाबतीमध्ये सखोल चौकशी आवश्यक आहे अत्यंत गरजेचं आहे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा जो अपघात होत असेल अशा पद्धतीनं तर बाबतीत चौकशी होणं खूप गरजेचं आहे मग यानंतर विमानानं कुठलाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा ज्येष्ठ नेते कोण करणार नाहीत मग जे विमान हे असुरक्षतेचं साधन आहे असं होईल ते असं होईल पण याच्यामध्ये अधिक स्पष्टता येणं आवश्यक आहे गरजेचं असं मला वाटतंय असं मला वाटतंय शासनानं दिल्लीने याची नोंद घेतली पाहिजे केंद्र सरकारने याची नोंद घेतली पाहिजे केंद्र सरकारच्या देखील अत्यातला विषय आहे पण तातडीनं ह्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे अशी माझी मागणी धन्यवाद जय महाराष्ट्र ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका